नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक होती. प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचना होत्या. प्रदेश काँग्रे काँग्रेस कमिटीकडून आमच्याकडे शेख युसुफभाई आमच्या संभाजीनगर येथून निरीक्षक म्हणून आलेले होते आणि आमच्याकडे जिल्ह्यामध्ये परवाला आमचे सर्वांचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी काँग्रेस पक्ष सोडून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याच्यानंतर ही पहिलंच बै पहिलीच बैठक ही जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये या ठिकाणी घेण्यात आली आणि प्रदेश काँग्रेस कमिटीने आपल्या जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय माजी आमदार आदरणीय ईश्वररावजी भोसीकर साहेब यांची नियुक्ती जिल्हा समन्वयक म्हणून केलेली आहे आणि म्हणून ते सुद्धा या बैठकीला आज प्रमुख मार्गदर्शक म्हणून या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आजची बैठक सर्व जिल्ह्यातील आमदार, माजी आमदार, आमच्या फ्रंटचे सर्व जिल्हाध्यक्ष, जिल्ह्यातील सर्व ब्लॉकचे तालुकाध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि शहरातील सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक आणि ग्रामीण भागातून आलेले काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि महिला भगिनी ह्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आता बघितलं चारशे पाचशे लोकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर बैठक काँग्रेस पक्षाच्या वतीने झाली आणि ज्या काही अडचणी साहेबांना आल्या, पक्ष सोडण्याच्या संदर्भामध्ये आल्या, त्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना स समजून सांगण्याचं काम केलं आणि जे काही बी जे पीच्या वतीने जे काही त्रास झाला, साहेबांना त्रास देण्यात आला, बाकी मंडळीवर ईडीच्या माध्यमातून त्रास होत आहे, त्यामुळे त्याचा बदला काँग्रेस पक्ष घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचाच लोकसभेचा उमेदवार येईल आणि विधानसभेला सुद्धा जे काही उमेदवार असतील ते आमच्या मित्रपक्षाचेच येतील, अशा प्रकारचं आज वातावरण नांदेड जिल्ह्यामध्ये तयार झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी एक प्रा प्राथमिक बैठक झाली आणि ह्याच्यानंतर पुढची बैठक आमच्याकडे ए I C सीचे जे काही मंडळी आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी प्रदेश काँग्रेस कमिटीकडून काही मंडळी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये ते पाठवणार आहेत आणि तेवीस, चोवीस, पंचवीस या दोन तीन दिवसामध्ये त्या तारखेमध्ये आपल्याला या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम काँग्रेस पक्षाचा विधानसभाने हे कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचं पक्षाकडून निश्चित झालेलं आहे. म्हणून आता दोन दिवस महाबळेश्वरला त्या ठिकाणी पक्षाचं एक अतिशय सॉरी लोणवळ्याला अतिशय महत्त्वाचं शिबिर काँग्रेस पक्षाचं उद्याला आणि परवाला दोन दिवस आहे. म्हणून हे दोन दिवस झाल्याच्या नंतर जे काही ध्येय धोरणं आहेत, पक्षाची नीती आहे, राजकीय नीती आहे, त्या बाबतीतला निर्णय ह्या दोन दिवसाच्या शिबिराच्या नंतर या ठिकाणी घेण्यात येईल. जी जी काही माहिती आम्हाला मिळेल ती माहिती आपल्या माध्यमापर्यंत पोहोचवण्याचं काम मी माझ्या माध्यमातून करेल. धन्यवाद.
ते काँग्रेसची परिस्थिती काय, तुमच्यासोबत किती लोक आहेत आणि चव्हाण साहेबांसोबत किती जण?
नाही, त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला चार दिवस लागतील. आमची जी मोठी बैठक आहे जी मी जे आपल्याला म्हणतो की प्रदेश काँग्रेस कमिटी ए I C सीकडून जी बैठक आम्ही जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा मोठा कार्यक्रम घेणार आहोत, त्या बैठकीच्या माध्यमातून आपल्याला समजेलच, कारण प्रत्येक तालुक्यातून आम्ही कार्यकर्त्यांना बोलवणार आहोत. प्रत्येक तालुक्याला कार्यकर्त्यांना आमचा जो कोणी तालुका अध्यक्ष असेल किंवा आमच्या संघटनेमध्ये काँग्रेस पक्षाचा आत्तापर्यंत काम केलेला कार्यकर्ता असेल, आमदार आहेत, माजी आमदार आहेत, पक्ष संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, एन एस यू आयचे कार्यकर्ते आहेत. फार मोठी फळी या ठिकाणी अशोकरावजी चव्हाण साहेबाच्या माध्यमातून, शंकररावजी चव्हाण साहेबापासून या ठिकाणी काँग्रेसमय वातावरण या जिल्ह्यामध्ये आहे आणि ते टिकून ठेवण्याची जबाबदारी आमच्यावर असल्यामुळं निश्चित प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये काँग्रेसमय वातावरण राहील.
तीन आमदार जे आहेत आपले, त्या तीन आमदारांची काय भूमिका आहे आणि आजच्या बैठकीत कोण कोण उपस्थित होतं?
नाही, आजच्या बैठकीमध्ये आपण ऐकलं असेल की या ठिकाणी तीन माजी आम चार माजी आमदार होते या ठिकाणी.
तीन आमदारांची,
घाटे साहेबांनी गा अविनाश घाटे साहेब पण होते या बैठकीला, ते पण या ठिकाणी भाषणाच्या विद्यमान आमदार मोहनांना हंबर्डे आपल्याला आत्ताच भाषणामधून बोलले.
विद्यमान आमदारांची काय परिस्थिती?
मी या ठिकाणी जळगावकर साहेबांनासुद्धा फोनवर माझं त्यांचं बोलणं झालं, पण नानाभाऊ पटोले प्रदेश अध्यक्ष यांच्या माध्यमातून मुंबईमध्ये काही आमदारांना बोलवलं आणि त्याच्यामुळं काही आमदार गेले. फक्त मोहन अण्णा हंबर्डे यांनाही बोलवलं होतं, पण त्यांच्या मुलाचं परवालाच लग्न आहे, त्यामुळे अण्णा राहत नांदेडला थांबले होते आणि सर्व आमदारांचा पाठिंबा आहे, काँग्रेससोबत राहणार आहेत, कुठली शंका नाही. मा
हे पक्ष कार्यालय जे आहे ते कोणाच्या नावावर आहे आणि हे पक्ष कार्यालय पुढे कोणाच्या ताब्यात राहणार?
नाही, पक्ष कार्यालय हे काँग्रेसच्याच ताब्यात राहणार आहे, याच्यात काही अडचण नाही. आता तसं काँग्रेस अध्यक्ष म्हणून माझ्यावर या पक्ष कार्यालयाच्या बाबतीत दोन केसेस चालू आहेत, पण ते आमचा न्यायालयीन लढा आहे, पण पक्ष कार्यालय हे आमच्याकडे काँग्रेसचंच राहणार आहे.
मग परवा दिवशी परवा दिवशी महाराष्ट्राचे प्रवक्ता आलते, मग त्या प्रवक्ताला इथं प्रेस कॉन्फरन्स का घेऊ दिलं नाही?
एक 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 मिनिट एक मिनिट महाराष्ट्र एक मिनिट महाराष्ट्र मा
तुम्ही पक्ष वाढवायची बोलता, मग असं का म्हणलं तुम्ही त्यांना बाहेर घ्यावं लागलं असं का?
अजिबात अडचण नाही, अजिबात अडचण नाही. आमच्याकडे इथंच आमच्याकडे इथंच आहेत प्रदेशचे सचिव आहेत, निरीक्षक इथंच आहेत,
फादर वाडीचे प्रवक्ता
नाही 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 फादर बॉडी महाराष्ट्र कमिटी कमिटीचे फादर बॉडीचे प्रवक्ते
जिल्हा अध्यक्षाच्या
गाडे.
बालाजी गाडे हे प- प- पत्रकार परिषद घेण्यासाठी इथं आले होते, परंतु त्याला हकालून लावून दिला असं त्यांचा आरोप आहे.
काही अडचण नाही, त्यांना घेण्याला अजिबात नाही, चुकीचं आहे, अजिबात नाही, तसं आकलं आहे अजिबात नाही.
मग त्यांना बाहेर पत्रकार परिषद घ्यावं लागली.
मी त्यांना सांगितले की बाबा मला तुम्ही आहात का, तुम्ही असाल तर या, तर मी म्हणलं मी नाही, मी हॉस्पिटलला आहे, मी येऊ शकत नाही, मी बाहेर आहे, मी आल्यानं घेता येईल, दोन दिवसानं घ्या, नसेल तर तुम्ही रेस्ट हाऊसला घ्या.
ओके, हरकत नाही.
त्यांनी सांगितलं आम्हाला ठीक आहे.